N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हॉटेल द ग्रीनवूडचे शानदार उद्घाटन. दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल द ग्रीनवूडचे उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक शिवाजी अप्पा चुंबळे, इगतपुरी शा मतदारसंघाचे आमदार हिरामन खोसकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊलालजी तांबडे, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, देवळाली विधानसभा अध्यक्ष सोमनाथ बोडके, घोटी कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य खंडेराव झनकर, मनपा माजी सभागृह नेते बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी संचालक शिवाजी अप्पा चुंबळे, प्रवीण आढाव, खंडेराव आढाव, सहसंचालक निवृत्ती शेंडगे, अंबादास धात्रक सहकुटुंब मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॉटेल द ग्रीनवूड, Mumbai Agra road, हॉटेल the expression शेजारी पाथर्डी फाटा नाशिक. मोबाईल नंबर नव्वद अकरा एकसष्ट अठ्ठेचाळीस पस्तीस, nine zero one one six one four eight three five. सहसंचालक निवृत्ती शेंडगे, अंबादास धात्रक यांनी पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. Eighty seven N P S news Nashik.
Sir, आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आलो आहे आपण अ, मुंबई आग्रा महामार्ग आणि नुकतंच हॉटेलचं ओपनिंग झालेलं आहे अ, आणि आपण ओनरशी बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी निवृत्ती शेंडगे. काल दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस काल आमच्या हॉटेल द ग्रीनवूड या शाखेचे एक उद्घाटन झालेलं आहे आणि काल असा उत्कृष्ट असा प्रतिसाद भेटला, किमान आठशे लोकांनी हजेरी त्या ठिकाणी लावली होती आणि प्रत्येकाने आमच्या येथील फूड टेस्ट केलं आणि प्रत्येकाने सांगितले की खरंच खूप छान टेस्ट आमच्या जेवणाची आहे. आमच्याकडं वीस ए सी रूम्स आहे आणि आमचं विशेष म्हणजे आमच्याकडं चार चार हॉल आहे, चार चार हॉल आहे. त्याच्यामध्ये दोनशे लोकांचा एक हॉल आहे, शंभर लोकांचा एक हॉल आहे, पन्नास लोकांचा एक हॉल आहे. किमान असे पंधरा ते वीस लोक जरी आले तर त्यांच्यासाठी पण एक सेपरेट हॉल आहे, म्हणजे सेपरेट सेक्शन त्या ठिकाणी आपण हॉल बनवलेले आहे. त्यामध्ये मराठमोळं जेवण, काळा मसाला, तांबडा मसाला, हिरवा मसाला, त्यात सी फूड स्पेशल सुरमई, पॉपलेट, रावस, प्रॉन्स आणि मटनमध्ये मटन चाप, मटन नल्ली असे नवीन नवीन डिशेस आम्ही त्या ठिकाणी ग्राहकांना प्रोव्हाइड करणार आहोत. माझ्या वीस वर्षाच्या हॉटेल इंडस्ट्रीच्या अनुभवामध्ये मी बरंच त्या ठिकाणी माझं कौशल्य या ठिकाणी वापरलेलं आहे. तरी मी नाशिकच्या तमाम ग्राहकांना विनंती करतो की एकदा आमच्या इथे येऊन आमचे फूड टेस्ट करावे आणि एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती.
आणि विशेष म्हणजे आमच्याकडे वीस लोक, पन्नास लोक, शंभर लोक असे मावतील अशा पद्धतीचे हॉल आहे, परंतु रेट पण आमचे रिझनेबल आहे. अवघ्या दोनशे रुपयापासून सुरुवात आहे आमच्याकडं. जर कोणाची बर्थडे पार्टी पन्नास लोकांची, चाळीस लोकांची असेल तर दोनशे रुपये पर पर्सन या पद्धतीने मेनू आम्ही उत्तम प्रकारचा चांगला मेनू देऊ आणि चांगल्या प्रकारचं जेवण देऊ. तरी सर्वांना विनंती, कोणालाही रूम्स लागले बाहेरगावच्या लोकांना तर तुम्ही माझ्या मोबाईल नंबरवरती फोन करून रूम्स बुक करू शकता. सुंदर असे रूम आहे आपल्याकडं. त्याच्यामध्ये आपण कस्टमरला चोवीस तास गरम पाणी, चोवीस तास रूम सर्व्हिस आणि चांगल्या प्रकारचं food, M A P plan, C P plan, सगळ्या प्रकारचे प्लान आपण त्यात देणार आहोत. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती. आमच्या हॉटेलचा पत्ता आहे हॉटेल द ग्रीन वूड, हॉटेल express इनच्या शेजारी, पाथर्डी फाट्यावरती एक्सप्रेस इन हॉटेलच्या शेजारी, एकदम प्राईम लोकेशन आहे. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा एकसष्ट अठ्ठेचाळीस पस्तीस. तरी सर्वांना विनंती आहे की तमाम नाशिककरांनो एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या आणि आमच्या इथं मराठमोळं जेवण एकदा टेस्ट करा.